प्रत्येकाचं आयुष्य हे धावपळीचं असतं. कोणी ऑफिसला जातं, कोणी घरी राहून काम करतं किंवा अजून काही. प्रत्येकाची कामाची पद्धत वेगळी असते, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक कॉमन गोष्ट असते काम करता करता करण्यासारखी, ती म्हणजे चहा पिण्याची. आणि अर्थातच आज चहा दिन आहे, जागतिक चहा दिन आहे आज, आणि तोच साजरा करण्यासाठी आज आम्ही वेगवेगळ्या काय काय गोष्टी करणार आहोत ज्या तुम्हालाही दाखवणार आहोत आणि वेगवेगळ्या चहाच्या चवीसुद्धा घेणार आहोत ज्या तुम्हालाही नक्कीच आवडतील.
साधारणतः ऑफिसमध्ये असताना कामात अगदी व्यग्र झालो तरी चहाची तल्लफ येते आणि आपण खाली उतरून एखाद्या टपरीवर चहा जाऊन पितो. तशाच मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातले काही चहा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आज आम्ही आलो आहोत धारावीत आणि तिथे आपण बघूया एका दुकानात खूप सुंदर चहा मिळतो, तो आपण जाऊन पिणार आहोत. चहा दिनानिमित्त मी खूप चहा पित नाही, पण हा स्पेशल दुधाचा असा चहा मी इथे घेतलेला आहे आणि स्वरदासाठी त्यांनी कडक असा चहा बनवलेला आहे. त्याची एक करण्याची एक वेगळी पद्धत आत्ता आपण पाहिली की तो वर्ण असे चहा ओततात आणि
पद्धत होती हो. चहा पावडर घालतो त्याच्यामध्ये आणि त्या टोपामध्ये मग ते पाण्यामध्ये असा उकळतो तो. आणि तुम्ही जर तिथे मागे बघितलं तर ते ह्याचं सुद्धा तसं भांड आहे, त्याच्यामध्ये दूध आहे आणि त्याच्यामधनं तो ते पूर्ण चहा ह्याच्यामध्ये उकळवतो आणि मग स्पेशल असं ते जे तो वर खाली जे करून देतो त्याच्यामुळे जो वरती
तांब्याचं जे भांडं आहे ते भांड त्याच्यामुळे हा फेस येतो आणि हा फेस खूप छान लागतो. कॅपेचिनो ह्याच्या पुढे अगदी फिकी पडेल.
पिकं पडेल.
जेव्हा एखाद्याला चहाची तल्लफ लागते तेव्हा असा एखादा कडक चहा किंवा दुधाचा चहा प्यायल्यानंतर मन अगदी छान शांत होतं आणि परत आपण कामाला लागतो. आज या चहा दिनानिमित्त किंवा चहा दिन साजरा करण्यासाठी आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या मुंबईचे ठिकाणं दाखवणार आहोत. त्याच्यात टपरीवरचे चहा तर असतातच, तसेच ह्या हॉटेलमधले काही वि छोटे छोटे हॉटेल्स असतात त्यातले काही चहा असतात, काही चहा कॅफे आहेत आणि काही अगदी उत्कृष्ट अगदी जुन्या पद्धतीचे अशा इराणी रेस्टॉरंटमधले चहा आहेत. स्वरदा, मी तुला त्या इराणी रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाणार आहे. कदाचित स्वरदालाही ते इराणी रेस्टॉरंट माहिती असेल.
आत्ता आपल्यासोबत ह्या कयानी अँड कंपनीचे मालक आहेत फारुख डावर साहेब, आणि त्यांच्याशी आपण आत्ता बोलणार आहोत की ह्या कयानी अँड कंपनीबद्दल ते आपल्याला सांगणार आहेत. हिस्ट्री, त्याच्यातला इतिहास जो आहे त्याच्या मागचा, तो सगळं आपल्याला सांगणार आहे. नमस्कार sir.
The Kayani and Company was opened in nineteen hundred and four, and, uh, we started in the beginning tea and bun maska, then tea and bun maska.
Specifically tea and bun maska. आता आपण चहा दिनानिमित्त इथे आलो आहे आणि ही जी कयानी बेकरी चालू झाली ती फक्त चहा सर्व करण्यासाठी, चहा देण्यासाठी. त्यामुळे काय योगायोग आहे नाही का?
Then we have only wooden bakery, very big bakery, and now we have started so many other items like, uh, pudding and then food, afternoon lunch, Parsi dishes, and different type of cake, pastries, and all other items.
यहाँ की जो फेवरेट और जैसे pudding, Parsi pudding is very favourite, so custard, so which is the favourite dish of Kayani and Company?
Pudding, favorite pudding, custard. Pudding is the very favorite dish. ninety percent people eat pudding, and the price wise, our restaurant is very, very reasonable for middle class people.
Swarada, आज इंटरनॅशनल टी डे आहे, म्हणजेच जागतिक चहा दिवस, आणि त्यानिमित्ताने आपण खास एका रेस्टॉरंटमध्ये आलोय जिथे चहा एका वेगळ्या पद्धतीचा चहा आणि त्याच्यावर खास काहीतरी खाणं असतं. काय असतं स्वरदा सांग?
<laughs> ॲक्च्युली मुंबईमधला सगळ्यात जुन्या प्रकारचा आणि एकदम फेमस, प्रसिद्ध असा, म्हणजे जो सगळ्यांना थ्रूआउट आवडतो असा चहा म्हणजे इराणी चहा असतो आणि त्यासाठीच आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि अ, ह्या चहासोबत आम्ही मस्त बनमस्का खाणार आहोत. आणि अ,
बन मस्का. इराणी म्हणजे मुंबईत अनेक लोक इथे राहायला आले. पहिले कोळी कोळी होते, कोळी समाजांची ही मुंबई म्हटली जायची, महाराष्ट्रीयन्स होते, त्याचबरोबर काही गुजराती, मारवाडी, पण मुख्यतः इथे पारसी लोक होते, म्हणजे जे इराणहून आलेले जी लोक होते त्यांचं. आणि इराणी वस्ती इथे खूप असल्यामुळे इथे त्यांची एक खासियत असलेले हे इराणी रेस्टॉरंट्स जे आज काही का प्र काही प्रमाणात कमी होत जाताना आपल्याला दिसतात, तिथे रिडेव्हलपमेंट होतात, नवीन नवीन रेस्टॉरंट येतात. त्यामुळे इराणी चहा हा खूप महत्त्वाचा असतो ह्या चहा दिवसानिमित्त, तो आज आपण पिऊया.
आणि मुंबईमध्ये आपण जसे बघितलं तर बरीच अशी इराणी हॉटेल्स आपल्याला पाहायला मिळतील, स्पेशली सी एस टी या भागामध्ये.
आपण सांगूया,
आणि ह्या ह्यांचं आपण जनरली पाहिलं तर एक खास वैशिष्ट्य म्हणजे ते असतं की हे रेस्टॉरंट्स असतात ते स्पेशली असं एखाद्या कॉर्नरला असे असतात. आपण आता हे जरी बघितलं तर एका कॉर्नरला आहे, असं बाजूला आहे आणि तीच मे बी त्यांच्या काहीतरी खासियत असेल. आणि
खासियत अशी आहे की इथली जी फर्निचरची ठेवण असते, म्हणजे ह्या खुर्च्या लाकडी असतात, हे टेबल लाकडी, त्याच्यावरचा हा जो टेबल क्लॉथ असतो तो पण <clears throat> अक्षर लाल किंवा निळ्या किंवा पिवळ्या अशा चेक्सचा हा कॉटनचा टेबल क्लॉथ असतो. शिवाय आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर तिथे भरपूर आरसे किंवा आरशांच्या कपाटात ठेवलेले केक्स, जे लहानपणी आपल्याला सगळ्यांना खूप आवडायचे बघायला.
नक्कीच. आणि मेनू कार्डची पण एक विशिष्ट पद्धत असते, ते म्हणजे ते एका काचेमध्ये असं मेनू कार्ड ठेवलेलं असतं, ज्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला एक वेगळं असं मेनू कार्ड आपल्या हातात येत नाही, आपल्याला बसल्यावर इथे आपल्याला आपलं ठरवायचं आणि इथे ऑर्डर द्यायची असते. आणि त्याचप्रमाणे आता आम्ही दोघीही इथे चहाची ऑर्डर देणार आहोत, कारण चहा दिन आहे आणि तो तर नक्कीच झाला पाहिजे.
चहाची
<laughs>
नक्कीच देऊयात.
दोन चहा
दोन चहा, एक बन मस्का. आज स्वरदाचा उपास आहे, त्यामुळे बन मस्का मीच फक्त खाणार आहे आणि चहा ती पिणार आहे.
आणि मी चहा पिणार आहे. <laughs>
चहा दिनानिमित्त चहा. खरं तर मी चिअर्स.
चिअर्स.
खरं तर मी चहा थोडा कमीच पिते, मी कॉफी बहादर म्हणायला काहीच हरकत नाही, पण आज चहा दिनानिमित्त मी आज चहा पिऊन बघणार आहे.
नक्कीच. तुम्ही हा इराणीचा चहा कुठेही पाहिलात तरी त्याची टेस्ट शक्यतो तशी सेमच असते, म्हणजे त्यांच्यामागे काय सिक्रेट आहे ते माहिती नाही, पण नक्कीच त्याची टेस्ट सगळीकडे तुम्ही कुठेही पिली तरी ऑलमोस्ट सेम असते.
सेम असते. आणि इराणी रेस्टॉरंटमध्ये आल्यानंतर, इराणी हॉटेलमध्ये आल्यानंतर बन मस्का तो असा चहा डुबून खायला खाल्ल्याशिवाय त्याची मजा येत नाही असं मी ऐकलेलं आहे आणि ते आज मी करून पाहणार आहे. मुंबईत आजही अनेक ठिकाणी इराणी रेस्टॉरंट्स, इराणी हॉटेल्स आहेत, जुनी काही कमी प्रमाणात आहेत, पण तुमच्या आजूबाजूला एखादा इराणी हॉटेल असेल तर तिथे नक्की जा. आज निदान चहा दिवस ह्या दिनानिमित्त तरी तिकडे तुम्ही जा आणि तिथला हा इराणी चहा आणि हा बन मस्का नक्की खायला खायला जा तुम्ही.
नक्कीच. आमच्या टेबलवरती अजून एक चहा आहे आणि तो चहा सध्या हे सगळं जे आम्ही बसलो ते शूट करणारे आमचे कॅमेरामॅन कृष्णा खापरे यांच्यासाठी आहे, तर आमच्यासोबत त्यांनाही या सेलिब्रेशनमध्ये आम्ही सहभागी करून घेतोय.